नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी सौ दर्शना माळी पुनश्च एकवार मनपूर्वक स्वागत करीत आहे. सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेतील आजची ही कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. कॉलेज विश्व एक प्रवास या त्यांच्या सुप्रसिद्ध काव्यसंग्रहातील ही एक अत्यंत प्रसिद्ध झालेली अशी कविता आहे आणि कवितेचं शीर्षक आहे माझी सखी कशी असावी. माझी सखी कशी असावी. प्रत्येकाची एक कल्पना असते की माझी मैत्रीण, माझी सखी अशी अशी असावी, ती अशी दिसावी. या बाबतीत सुंदर वर्णन केलेली ही एक कविता आहे. मैत्रिणी जरी कितीही असल्या, मैत्रिणी जरी कितीही असल्या, जीवलग मात्र एकच असावी. कुठल्याही अँगलनं बघितलं तरी ती अगदी ऐश्वर्यासारखी दिसावी. रंगाने जरी सावळी असली, मनात तिच्या कटुता नसावी. मी जरी दुरून दिसलो, मनातल्या मनात खुटकन असावी. आकाशातल्या पऱ्यांनाही तिच्या सौंदर्याची जलस असावी. आकाशातल्या पऱ्यांनाही तिच्या सौंदर्याची जलस असावी. कुठल्याही अँगलनं बघितलं तरी ती ऐश्वर्यासारखीच दिसावी. पैशाने जरी श्रीमंत नसली तरी मनाने मात्र गरीब नसावी. पैशाने जरी श्रीमंत नसली तरी मनाने मात्र गरीब नसावी. तिच्या डोळ्यात पाहिले असता सगळ्यांना माझीच सावली दिसावी. बागेमधल्या फुलराणीलाही तिची सर ही कधीच नसावी. बागेमधल्या फुलराणीलाही तिची सर कधीच नसावी. कुठल्याही अँगलने पाहिलं तरी ती ऐश्वर्यासारखीच दिसावी. रस्त्यावरून जाता येता तिची नजर खाली असावी. रस्त्यावरून जाता येता तिची नजर खाली असावी. मात्र स्त्री जातीवर संकट येता ती नेहमीच पेटून उठावी. पुरुषांनाही मागे टाकण्याची तिची जिद्द असावी. पुरुषांनाही मागे टाकण्याची तिची जिद्द असावी. कुठल्याही अँगलने पाहिलं तरी ती ऐश्वर्यासारखीच दिसावी. कोण म्हणतंय जगात फक्त ऐश्वर्याच सुंदर असावी? कोण म्हणतंय जगात फक्त ऐश्वर्याच सुंदर असावी? माझी राखी सावळी असली तरी ती ऐश्वर्यालाही पुरून उरावी. माझी राखी सावळी जरी असली तरी ती ऐश्वर्यालाही पुरून उरावी. जगात कितीही सुंदर असल्या तरी, जगात कितीही सुंदर असल्या तरी माझ्या सखीसारखी नसावी. शेवटी कुठल्याही अँगलने बघितली तरी ती ऐश्वर्यासारखीच दिसावी आणि ती फक्त माझी बायकोच असावी, माझी बायकोच असावी. धन्यवाद.